कशा हातान बुरी मारता.
करा बोलताना आता जस्ट आम्ही चैत्रालीचा फोन यायच्या पहिले हे सगळं उतरले आणि खाली आता डबल खाली नेऊन टाकायचं आहे. This is the चाटी.
इकडे वा. डगरी येतो तिथं डगरी. चलो भाई, ध्यान दो. अरे तिकडे लोट.
ना लवकर एक उपटले की घाण साफ करा घेतली.
ही आई.
हे तिथं टाकले ना ते बघ.
तू वरती तो के आता क्या करो, जमा करो.
जमा करो, सब जमा करो.
कल टीवी में दिख जाएगा.
<laughs> चला, लय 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 गाणे बाबा. खपा तिकडे आहेत, थांबा आता सोनटेल.
आणि आताच ना काही मूठ सोडल्या सगळ्या. मामा मामीला सोडून आलो आम्ही. मम्मीने मी गेलो, काही लांब लावलेली गाडी तिकडे.
तर गुड आफ्टरनून मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu & chaitrali YouTube चॅनलवरती. आणि ब्लॉग करायचा नव्हता पण अचानक चैत्रालीने फोन केला तर ब्लॉग करा बोलताना आता जस्ट आम्ही चैत्रालीचा फोन यायच्या पहिले हे सगळं उतरले आणि खाली आता डबल खाली नेऊन टाकायचं आहे. शिवाय मी तर पूर्ण मागलो आहे म्हणून शर्ट काढलाय ना ते कोण पण तसा मी उघडाच असतं धावता इकडे तिकडे. आता मम्मीचा तिकडे शेतान आहेत, नंतर आम्हाला शेतान जायचं आहे, त्यासाठी आता आम्ही पहिले खाली उतरवून घेतो सगळा. आता गाडीतून उतरलाय, आता खाली उतरवायचं आहे फक्त खांद्यावर मारून. लय जर आहेत तुझी मजा झाली रे, तू टी शर्ट बिशर्ट घालून आलेस तर.
मजा मागाशी 4 मिनिट खांद्यावर आणल्यान. कशा मानाचा तुकडा झालता.
ना दौरं जर म्हणजे पाहिजे ना दौरं.
तवरे लांबच्या
ते मोठ्या जास्त जर आहेत, मोठ्या आहेत ते जास्त जर आहेत. आता हा हाय बोलतोय ती पाठीमागे तिकडे हाय करते. आलो थांब आलो. अजून आम्हाला शेताचे ना घाण साफ करायचे, तर तुम्ही आज कंटिन्यू बघत राहा. आपल्या शेताचं सगळ्यांनाच माहिती असतं, ज्यांना नसेल माहिती त्यांना वेगळा काहीतरी शिकायला भेटेल. मला पण नीट जास्त माहिती नाही आहे, मम्मी बोलले तुला शिकवते हे बोलते. आता घाण साफ करायला तरी काय शिकवायला पाहिजे. <laughs> फसून बोलवते रे याला एक फसवले. <laughs> तर चालले आता आम्ही खाली. पहिले आता हे मूठ सगळं खाली टाकून घेतो. यांना भाताला आमचे का मूड बोलताना तुमचे का काय बोलताना सांगा. प्रत्येकाने प्रत्येका वेगवेगळा काहीतरी बोला असतील ना रे. आमचे का मूड बोलताना त्यांना.
मुठे.
मम्मी सा तिकडे आहेत, आपण तिकडे जाऊ. चला पहिले खाली काढून जाऊ. सर खाली नेऊन ठेवायचे आपल्याला. ह्या मूठ ठेवले ना आम्ही खाली घेऊन चाललो आता.
कशा हातान बुरी मारता.
तर आताच आहे ना माझं मूठ उतरून झालेलं आहे. फटाफट फटाफट उतरलं, कारण की सुयोग पण कपडे चेंज करायला गेला. तो बोलतो मी पण कपडे चेंज करतो ना, त्याला बघावला थोडासा माझा दुःख. आता मी उतरतो, शेतान चाललो. मम्मीचा तिकडे आहेत. तिकडं पाणी बघा आमच्या शेतान. महानगरपालिकेची कृपा बघा आमच्या किती झालेली आहे अजून. लोकांना पाणी भेटत ना, आमच्या शेतान पाणी बघा. कारण की महानगरपालिका अख्खे गावकीचं पाणी इकडे येतंय. शेतान कंप्लीट टाकली होती, त्या थोडा साफ केला, त्यानंतर नाही काय केला. प्रत्येकाला फक्त काय आला गे. हे काम कर, छत्री आण जा, छत्री घेऊन जा, पाणी येईल. गाडी ने बघ पप्पाची छत्री. त्या साईडचा दरवाजा उघडा असेल कदाचित बघ गाडीचा. तर चाललो आम्ही आतमधून. चिपल्या इपल्या लागायची भीती वाटते, कारण की हो गटार आणि गटारानं आम्ही लोलता. ए एकोदा रोगराई लागली ना तर मराची बारी येईल, तो भात पण नको होल. या असले गटारान रोगराई लागली ना कुठली तर मराची बारी येईल, भात पण नको होल तो. बापसला पाहिजेत ना, बापसचं काय. घाण एवढी झाली शेतानी बघा, घाण एवढी, घाण काढता काढताच आमचा जीव जाईल आता. मम्मीला दाखवतो तुम्हाला. आम्ही आहे ना शेतात आलो आणि आमच्या इथं पाहुणे आले ना तिकडं, मामा आणि मामी आले तेव्हा पनवेलशी. इकडे चल, तुला बोललो पाहुणे येणार त्याचा राहून दे, तू उतरून का उतरून टाकला तो बरा झाला आपण. आता नंतर आम्ही उतरू, सुयोग आले डबल. मामा ना मामी आले होते घरी. हे टाटा कर, टाटा बाय कर. आता नाही करत. चल टाटा, चला असती जा.
आणि आताच आहे ना काही मूठ सोडल्या सगळ्याही. मामा मामीला सोडून आलो आम्ही. मम्मीने मी गेलो, काही लांब लावलेली गाडी तिकडे.
ए कैसा वाटतंय, कसं काय? पळालो ना रे, पाहुणे आली म्हणून गेलो तिकडं. आता या मोठी तिकडं सोडलं ना सगळं आणि इकडं लावायला घेतलं पाण्याने. यांचं चालू आहे तिकडं कस करायला जायचे. आज सोंट्या लोलूच सुयोग नेऊन बोलू चल याला पका सोंट्याला.
सोंट्याला नेऊन बोलवतो तिकडे. सोंट्या, आपण डब्ल्यू डब्ल्यू खेळू. तुला उलटा उचलून ना टाकू तिथं खाली.
मागच्या घरी तो पुष्ट होता, तो कुठे आला?
पुष्टा असता तर कामच झाले असतं आपला.
आता तुला
अक्क अक्क मूठ नेलं असतं पुष्टा असता तर.
असेल ना तिकडे तर तिकडे.
ना ना, तो फेकला मागची बिरीला. नेला कोणतरी तो.
ते बघायला.
ना टेरीजो.
पलाया पलाया.
चला, उचला पटापट. पाणी आला, लय पाणी पडतंय. पाणी बघा म्हणा जे लगे आली. आय बाबा बाबा, बेकार टोचली हो.
त्या उचलायला घाबरते.
दाखव कसा घेतलेला, दाखव बघू, दाखव कसा घेतलेला.
बघू आता
बाबा.
बरोबर खोल केली त्यांनी खोल.
जादूचा भाऊस पादू. अबे जादू का भाई पादू.
छोट्या उद्या घ्यायला किती आहे?
मोठ तिकडं. अरे तो पाणी डोपा डोपा आहे मम्मी. हे बघा पाणी, घाण पण तेवढीच, पाणी पण तेवढाच. डोपा डोपा पण नुसता पाणीच आहे त्याच्यान.
मग मी जाऊन पण सगळी काढायला लागल.
टकलू. टकलू टकलू टकलू.
सफेद टी शर्ट बघ.
ते समजलं ना बाबा. ये पण दादानी तुला चार पाच पिशवी तिकीट लांब हातांच्या.
लांब हातांच्या टी शर्ट आहेत त्या ने घालायला. साताव घालायला कामा येतील.
रेनकोटचा चड्डा ठेवला मी.
हा सफेद सफेद ते छातावर घालायला का माहिती तुला सफेद टी शर्ट.
ही बघ ना, सफेदच घेतली.
हे नुसतं भिजता ना लहान पोरांसारखं बाप्पा. This is the चाटी.
हा इकडं सोंटा, इकडं पप्पा येते आणि इकडं शेतकरी. यो बघा, अरे बाबा बाबा बाबा. डगरी येतो तिथे, डगरी असती. हा टाका, राम दे. जोर लगा के आयशा, जोर लगा के आयशा. हा?
ना ना, उलटा
योगनी भी जोर मारलेला आहे.
बुरशी घाचायला लागते ती बुरशी. आधी बुरशी घ्यायचा. बुराला हात घाल शिल्लक. हा हा, तसा बुराला हात घालायचा.
माहित आहे, माहित आहे.
15-20 मन भात होणार आहे आपल्याला. मस्त आहे की खा.
नगरपालिके जरा जास्त कृपा झाली नगरपालिका.
हा, नगरपालिकेवाल्यांची जास्त कृपा झाली आमच्यावर जरा, म्हणून शेताने पाणी आमचे राहिले जमा होऊन. गरिबांच्या लक्षात कोण देणार? हा.
पनवेल महानगरपालिकेचा
विजय असो.
शेतकरी
कामापुरती लोक लेकरं तशी नाही आहेत बाबा. गरिबांचं लक्ष नसतं त्यांचा. गरिबांचं लक्ष असतं तर आवऱ्याला नाला काढून आपल्या शेतांचं पाणी काढलं असतं बाबाला. या करत आहे.
नाला बापाच्या जमिनी आहेत ना, लगेच नाला त्यांना घातला.
नाला निघलंच ना ना ना.
कंप्लीट केल्या, सगळा करू मोकळा झाल्या.
तरी काय अजून पाणी निघत शेतांशी.
पाणी निघणं अजून स्वतःची.
आता डबल ऑफिसला एक कंप्लेंट द्यायची बाबा, नुकसान होल तेवढं भरपाई भरपाई आम्हाला द्यायची तुम्ही.
मग
आता 3 वर्ष सतत नुकसान होतं आमचा. आता यावरी माणसं घेतले, यावरी माणसाचं नुकसान ना के.
वा. माणसं घेतली तर हवा टाईट होईल आपली मग.
माणसं घेतली मग तर आवड आहे. हा, तो आची तो आची लगेच. मोठी छत्री कुठे ठेवली सोनच्या? मोठी नाही आणली?
ती तिथं ठेवले त्याने.
ठेवली के? हो, एवढा मोठा नाला काढून सुद्धा पाणी सगळे शेतात झालेलं आहे ना रे. एवढा मोठा नाला काढून सुद्धा पाणी अख्खे शेतात झाले. डोपा डोपा पाणी झाले. हा, नाचो. शेजीला पण बोलवायला पाहिजे होती नाचायला. इकडे पप्पा आहे. हे आमचे संट्या संट्या, हे आमचे टकलू मामा. हा हा, मग तीच मुला म्हणून बुराला हात घालायचा. तुम्हाला शिकवायला येईल का? आता ही आज आमचा असं आहे का ही एवढी घाण निघलीच पाहिजे.
कालची पालटी अंगाशी आली. कालची पालटी अंगाशी आली.
हा.
आणि तुला ठेवतो ना याच्यात.
हा, तशी बाबा.
तुला घाण कार नाही याची घाण कार.
गारा पडून गारा गारा पडून गारा.
गारा गारा पडायला लागल्या गारा.
हे बघ, यो शेतकरी बघ. बाबा बाबा बाबा, इकडं बघ. डगरी येतो तिथं डगरी.
चलो भाई, ध्यान दो. अरे तिकडे लोटा, तिथे दाखवून खाली याल परत. हा, अरे अरे अरे, इकडे पिली, पाचची पिली सोंट्यानी, दाची पिली दाची. डगरी उतरा तिथं. अशी तिकडे बघ, तशी भेटली तिकडे तरी जातील हे करून.
तो पुट्टा पाहिजे होता मागच्या वर्षाचा आपला.
पुष्टा ना ना.
आमची मागची बरीला, आमच्या बरीला होडी होती.
हा,
मागच्या वर्षी होडी होती आमच्या जवळ.
बघायला लागेल मोठासा.
कुठे बघायला लागल?
त्याला आपटू घे.
हे बा, हे लागल दोघांचे. ही भांडणं दोघांची लपर झाल्या ने बा, लपर झाल्या. ए पायावर लागल बिगल कायचा. कसा पुष्टा काय द्या बॉल, भारी बॉल आहे. ए तुम्ही आबादाबी चालता की घाण करता?
अरे गाण काढतोय का?
मग मजा करायला आले ना?
पगार आहे ना?
बघा हो.
800 रुपये मजुरी.
नाही नाही, संध्याकाळचं तुम्हाला व्हेज राईस भेटणार.
भिकारी.
आपल्याला काय खायचं नाही आता. आपला तुम्हाला संध्याकाळच्या तिघांना व्हेज राईस.
काय नाही नाही, नको नको, आम्हाला व्हेज राईस नको, आमचा आम्हाला पगार द्या.
हा चालेल चालेल. किती?
माझी जास्त नाही, दिवसाची कमाई तशी हो. माझी 1700 रुपये दे मला हजेरी.
बाबा परवाराचा ना माणूस.
दिवस घालवला नाही तर मग
सुयोग तुझा, सुयोग
हा
त्याला 500 दिली तरी खुश आहे तो.
तुझं किती?
माझा फुकट आहे.
फुकट नको, फुकट. तुझं किती मजुरी?
500 द्यायची.
अरे शेजलला बोलवायला पाहिजे ती, शेजलला मज्जा आलीच का?
त्याच्यात ना तो उड्या मारायला लागला तिकडे.
हे लागेल तिथे बाबू, तिथे डगरी आहे, तिकडे नको, इकडे इकडे डगरी ना,
इकडे इकडे डगरी ना तिकडे
इकडे डगरी ना, तिकडे डगरी आहेत. तो आण पांजा आण आपला इकडं.
पंजा आणि इकडे पंजा. इथे जागा नाही जागे ऑप्शन डबल या. हा हा पाणी.
आपला टकलू मामा बघा कैसा कैसा दिख रहे हैं.
ते संटा मामा. अरे अशी वरी बरी नेलं पाणी तुम्ही तिकडे नेऊन टाका तिकडं.
अरे चालून बघ मग समजल.
ते बरं होतं निघूत खंडे पांडे मग. खंडे पांडे बरोबर मी काढून देत तशी नेत ना उर्वी ते जायचं उर्वी सगळी सगळी.
आणि आताच आहे ना आम्ही एवढा सगळा साफ केला, एवढा एकूण मोकाटी आलती फक्त छत्रीन.
तो मग तिकडं
चाललो आता आम्ही, कारण पाणी काय थांबतच नाही. चला चला, भिजू नका नुसती. चल
ते आमुड्या.
सोनट्याला एकदा असा जॉन सेना सारखा उचलून आपटा गे सिंह जायचा की एकदा. हे तिकडे नको जाऊ काटा रे. चले आम्ही शेतांशी निघलो आणि इकडं आलो आमचं दुधीचं ताणं बघायला. मग कुठं गेले काय समजतच ना. हा ये ये हे आमचं दुधी लावलं नाही तर 1 2 3 त्यांना झिट्टा बघायचे आहेत आम्हाला. हे बघ, हे दोन आंबे आहेत इथं, ते कारच आहेत आता लगेच ना जरा मोठं होऊन देत, मग कारच इच्छा त्यांना कान साफ करायला लागेल मग छान. एक आंबा इथला आहे आमचा, तो तो लय मोठा झाले पण. यो सुयोगचे नाव आणले, सुयोगला आंब्याला बांधायचा आहे त्या.
तवरा मोठा आहे अजून किती पाहिजे तुला?
ते हापूस आंबा लय.
यो हापूस आहे.
ओ भाई, आता येईल मग पुढच्या वर्षी.
नाही येणार त्याला, त्याला सावली ना या ना भेट ना, ऊन ना भेटत दुसरे येणार ना तो.
ऊन नाही वाटते ना.
ही ही साफ कर ना, ही घाण साफ कर.
ते बीचसाठी घाण नव्हती केली मी, आता इकडून इकडून अशी घाण केली मी सगळी.
बी उपटल ते अक्का ना तो के.
मग
ही इथं दुध्या आल्या आणि त्यांना फक्त झिटा लावायचे दुध्याना, झिटा लावल्या मग टेन्शन ना. ही सुयोगची बदामी,
बघ बघ कसली मोठी.
सुयोगची आयटम मिनी लिवले साल्या कसली मोठी वाल्या.
मग तू राहुल माझी आहे.
हा मिनी मिनी लावले, तुझ्या नावाने लावलेली आहे ना ती. एक सोंट्याच्या नावाने तिथं लावलेली ती.
बदामा पण यायला लागली.
बदाम आल्यान, बदामा रास आल्यान.
बदामा पण कशी आल्या?
ती सोंट्याच्या नावान होती, चोरीला गेली.
सोंट्याच्या नाव ती चोरीला गेली बोलत. ती परली तिथं जेसीबी आणलेली दवा. आणि ही पपया आहे, एक आशूच्या नावाचा, एक चैत्रालीच्या नावाचा आहे ना. माझ्या नावाचा काहीच ना तसा सांगासारखा.
टोके तसला मोठा आले.
यो माझ्या नावाचा ठेवले मोठा तिथं. त्याचा तो कांदा तोरायला लागलो कॅमेऱ्याच्या मध्ये ना तो. तर सगळ्यांना गुड इव्हनिंग. गुड इव्हनिंग ना म्हणजे आता नाईटचा टाइम झाला, <laughs> 6च्या टायमात 9:30 वाजलं, कारण की 6 वाजता मी काहीतरी 6 5:30ला झोपलो ना, 5:30 वाजता मी झोपलो.
9:30 वाजले.
त्यानंतर मग आता लगेच मग मी जेवायला वाढले, जेवून घेतं. पप्पा तर जेवलं. ओय <laughs> आता काहीतरी मग चटपटा खायला जायला लागेल जरा बाहेर. भाजी पेट पे पचती नाही अभी तक, सिरियसली गोष्ट आहे. तर मग काहीतरी मग जरा पाणीपुरी वगैरे खायचा विचार आहे बाहेर जाऊन. मम्मीला आली तर मम्मीला नेन. तू येशील? आपण जाऊ दोघा स्कूटीवर. तुला काय खायचं आहे? मामीची आमच्या अजून तब्येत, बारक्या मामीची तब्येत अजून बरी नाही झाली.
मामा
मी तुला बोलवतो, फोन कर बघ मामा इथनं जाऊन या बरं धरण्याची ना. मी म्हणजे काय विषय झाला, आम्ही निघलुलू तर इथे जायला खारघरला मम्मी ना मी, तर पप्पा आम्हाला बोलायला लागले, रात्र जास्त झाले, जाऊ नका आता बोलतं, आणि धरण्याला पण चाललेलो, तर नाही बोललं तर मग आम्ही नाही गेलो. तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.